नमस्कार मित्रांनो, Sunil Shinde form filling master या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी सुनील शिंदे आपल्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, rte admission दोन हजार चोवीस पंचवीस. तर मित्रांनो, rte अंतर्गत पंचवीस टक्के जागा या मोफत शिक्षणासाठी असतात. Nursery, junior K G, senior K G आणि पहिलीच्या वर्गामध्ये प्रवेश घेण्यासाठी मोफत जागा असतात. त्यासाठी संपूर्ण प्रवेश प्रक्रिया कशी असणार आहे, त्यासाठी फॉर्म कधी सुरू होणार आहे, वयाची अट काय आहे, कोणकोणती डॉक्युमेंट्स लागणार आहे व पात्रता काय आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओद्वारे बघणार आहात. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ व rte संदर्भातील ॲडमिशनची संपूर्ण प्रोसेस समजणार आहे. तर मित्रांनो, चला आता आपण व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, या ठिकाणी ब्राउझरमध्ये rte दोन हजार चोवीस पंचवीस महाराष्ट्र असे टाईप करायचे आणि त्यानंतर सर्च बटनावरती क्लिक करायचे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी student dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती क्लिक करायचे. तर मित्रांनो, त्यानंतर वेबसाईट ओपन झालेली. या वेबसाईटची जी लिंक आहे ती मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, आपण तिथून पण लॉग इन करू शकता. तर मित्रांनो, आता आपल्याला सुरुवातीला रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स म्हणजे आपल्याला ॲडमिशन घेण्यासाठी कुठले कुठले कागदपत्र लागणार आहे ते बघायचे आहे. तर या ठिकाणी आवश्यक कागदपत्रांवरती क्लिक करायचं. तर यामध्ये मित्रांनो, जे कागदपत्र लागणार आहे कॅटेगरी वाईज ते या ठिकाणी दिलेले आहे. तर मध्ये सर्वात महत्त्वाचं, तुम्ही जर आर्थिकदृष्ट्या दुर्बळ असाल तर आपल्याला वार्षिक उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. तर मित्रांनो, उत्पन्नाचा दाखला काढताना हा मार्च अखेरीस आणि एक लाखापेक्षा कमी इन्कम पाहिजे आपला. त्याचबरोबर आपल्याकडे जर उत्पन्नाचा दाखला नसेल तर आपली सॅलरी स्लिप किंवा कंपनीचा किंवा एम्प्लॉयरचा दाखला असला तरी चालणार आहे. आणि तो दाखला किंवा जे इन्कम सर्टिफिकेट आपण काढणार आहे ते आपल्याला मागील दोन वर्षाचं पाहिजे, म्हणजे दोन हजार एकवीस बावीस आणि बावीस तेवीस मधलं असलं तरी चालेल. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला जन्मतारखेचा पुरावा लागणार आहे. तर जन्मतारखेचा पुरावा म्हणून आपण बर्थ सर्टिफिकेट देऊ शकतो किंवा आपल्या अंगणवाडी बालवाडीतील रजिस्टरमध्ये जी एंट्री केलेली तो देऊ शकतो किंवा आपल्याला ग्रामपंचायतमध्ये किंवा नगरपालिका महानगरपालिकेमधून जो दाखला आहे किंवा हॉस्पिटलमधला दा दाखला आहे तोही चालू शकतो. त्यानंतर आपल्याला रहिवासी असल्याचा पुरावा द्यायचा आहे. तर रहिवासी असल्याचा पुरावामध्ये तुम्ही रेशनिंग कार्ड देऊ शकता, ड्रायव्हिंग लायसन्स देऊ शकता, टेलिफोन बिल देऊ शकता, वीज बिल देऊ शकता, पाणीपट्टी किंवा राष्ट्रीयकृत बँकेचं पासबुक, आधार कार्ड, मतदानाचं ओळखपत्र, पासपोर्ट यापैकी कुठलंही एक आपल्याला डॉक्युमेंट्स लागणार आहे. तर हे सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला ॲडमिशन घेण्यासाठी लागणार आहे. तर मित्रांनो, हे सर्व डॉक्युमेंट्स आत्ताच आपण काढून घ्यायचं आहे, कारण आत्ता आपल्याकडे अजून ॲडमिशन प्रोसेस चालू होण्यासाठी वेळ आहे. त्यानंतर मित्रांनो, आता आपण G R about entry level age, तर यामध्ये आपण वयाची अट काय आहे ती बघूया. तर या ठिकाणी मित्रांनो एज रूल वरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी मित्रांनो आता वयाच्या अटीचा फॉर्म ओपन झालेला आहे. तर मित्रांनो यामध्ये जर आपल्याला प्ले ग्रुप किंवा नर्सरीला ऍडमिशन घ्यायचं असेल तर आपलं वय हे तीन वर्ष पाहिजे कमीत कमी आणि जास्तीत जास्त चार वर्ष पाच महिने पाहिजे. त्यानंतर जर तुम्हाला सिनियर के जीला ऍडमिशन घ्यायचं असेल तर आपलं वय हे चार वर्ष पाहिजे. त्यानंतर सिनियर के जीला घ्यायचं असेल तर पाच वर्ष आणि इयत्ता पहिलीमध्ये आपल्याला जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर मुलाचं वय हे सहा वर्ष पाहिजे आणि जास्तीत जास्त सात वर्ष पाच महिने आणि तीस दिवस असं पाहिजे. तर या असे या पद्धतीत या ठिकाणी वयाची माहिती दिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी लिस्ट ऑफ स्कूल म्हणजे कोणकोणत्या स्कूल आहे आपल्या एरियाच्या जवळ त्या जर आपल्याला बघायच्या असेल तर त्या पण आपण या ठिकाणी बघू शकतो. या ठिकाणी स्टेट महाराष्ट्र, त्यानंतर या ठिकाणी आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. समजा मी या ठिकाणी नाशिक जिल्हा सिलेक्ट केला आणि त्यामध्ये तुम्ही नेम वाईज किंवा ब्लॉक वाईज सिलेक्ट करू शकता. आपण बाय ब्लॉक आणि ब्लॉक म्हणजेच तुम्ही यामध्ये तुमचा तालुका टाकू शकता आणि तालुका टाकल्यानंतर यामध्ये तुम्हाला सगळ्या स्कूल बघायच्या असतील तर ऑल म्हणायचे, तुम्हाला फक्त rte अंतर्गत ज्या शाळा आहेत त्यांची माहिती बघायची, त्यांची नावं बघायची तर rte वरती क्लिक करायचं आणि सर्च बटनावरती क्लिक करायचे. त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी खाली आपल्याला सर्व शाळेची माहिती आलेली आहे. त्यामध्ये आपण बघून घ्यायचे आपल्या घराजवळ कोणती शाळा आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण लिस्ट ऑफ स्कूल पण बघू शकतो. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला ऍडमिशन प्रोसेस कशी असणार आहे ही बघूया आपण. तर या ठिकाणी ऍडमिशन प्रोसेस वरती क्लिक करायचं. त्यानंतर या ठिकाणी मित्रांनो सर्वात सुरुवातीला स्कूलचं रजिस्ट्रेशन झालेलं पाहिजे, स्कूलचा कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे स्कूलने त्यामध्ये दिलेला, त्यानंतर टोटल स्ट्रेंथ दिली पाहिजे आणि त्या स्ट्रेंथनुसार तुमच्या पंचवीस टक्क्यांनी किती जागा शिल्लक आहे ती स्कूलने ती माहिती दिली पाहिजे आणि ॲक्युरेट स्कूलचं लोकेशन गुगल मॅप पाहिजे, कारण आपल्याला ऍडमिशन हे गुगल मॅपच्या लोकेशननुसार भेटणार आहे. त्यानंतर मित्रांनो मुलांनी काय काळजी करायची आहे पाल्यांनी फॉर्म भरायच्या वेळेस, तर सुरुवातीला आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करण्याची जी लिंक आहे ती मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. त्यानंतर आपण आपला ॲप्लिकेशन नंबर आणि पासवर्ड जनरेट होतो. त्यानंतर आपल्याला चाइल्ड डिटेल्स आणि पॅरेंट डिटेल्स त्या फॉर्ममध्ये टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घरापासून एक किलोमीटर ते तीन किलोमीटरच्या रेंजमध्ये कुठल्या स्कूल आहे त्या सुरुवातीला टाकून घ्यायच्या आहे. त्यानंतर तीन किलोमीटर ते पाच किलोमीटरच्या दरम्यान ज्या स्कूल आहे त्या सेकंड स्लॉटमध्ये टाकून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर पाच किलोमीटरच्या पुढच्या ज्या आहेत त्या जास्तीत जास्त आपण दहा किलोमीटरपर्यंतच्या शाळा टाकू शकतो. तर एका याच्यामध्ये आपण जास्तीत जास्त दहा शाळा सिलेक्ट करू शकतो. तर अशा पद्धतीत शाळा टाकून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण आपल्याला जे डॉक्युमेंट्स आहे ते अपलोड करायचे आणि त्यानंतर फॉर्म कन्फर्म करून घ्यायचा आहे. मित्रांनो, फॉर्म कन्फर्म झाल्यानंतर याची लॉटरी लागते, म्हणजे सोडत पद्धत असते. तर सोडत पद्धत म्हणजे समजा तुमच्या जर एखाद्या शाळेसाठी पंचवीस टक्के जागा आहे आणि तिथे जर पंचवीस टक्क्यापेक्षाही जास्त ॲडमिशन आले, सपोज दहा जागा आहे आणि पंधरा ॲप्लिकेशन आले, तर यामध्ये लॉटरी काढली जाते. तो लॉटरी काढून जो नंबर लागलाय त्यांना एस एम एसद्वारे मेसेज येतो आणि त्या मेसेज नंतर त्या मेसेजमध्ये आपल्याला डॉक्युमेंट्स घेऊन जायचं आहे. तिथं लोकेशन दिलेलं असतं, त्या ठिकाणी डॉक्युमेंट्स घेऊन आपलं ॲडमिशन कन्फर्म करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीत या ठिकाणी प्रोसेस असते. त्यानंतर मित्रांनो, आता आपण ॲडमिशन संदर्भात ज्या काही क्वेश्चन्स आहे पालकांचे, जे काही क्वेरी आहे त्याची माहिती बघूया. तर या ठिकाणी पालकांसाठी सूचना आहेत, तर या व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. यामध्ये सुरुवातीला पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेशासाठी कोणते बाल पात्र आहेत, तर यामध्ये पंचवीस टक्के ऑनलाईनसाठी तुमचं वार्षिक उत्पन्न हे एक लाखापेक्षा कमी पाहिजे आणि त्यामध्ये तुम्ही सर्व कॅटेगरीतील मुलं त्यासाठी इलिजिबल आहे. त्यानंतर कोणत्या प्रकारच्या शाळा प्रवेशासाठी पात्र आहेत, तर यामध्ये तुमच्या state board, C B S E, I C S E board या सर्व विना अनुदानित आणि अनुदानित सर्व शाळा पात्र आहेत. त्यानंतर पालकांना अर्ज केव्हा करता येईल, तर जेव्हा ऑनलाईन प्रोसेस चालू होईल तेव्हा तुम्ही ऑनलाईन त्याचा फॉर्म भरू शकता. तो फॉर्म तुम्ही कुठेही सायबर कॅफेमध्ये भरू शकता तुम किंवा तुमच्या घरी पण तुम्ही onlineform भरू शकता. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला onlineform हा एकदाच भरता येणार आहे. त्यानंतर अर्ज भरताना कोणकोणते कागदपत्र लागतात, तर मी सांगितलं त्या पद्धतीने रहिवासी पुरावा, बालकाचा जन्मदिनांकाची नोंद, त्याचा दाखला, त्यानंतर जातीचं प्रमाणपत्र, तर हे सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला लागणार आहे. इन्कम सर्टिफिकेट लागणार आहे. इन्कम सर्टिफिकेट नसेल तर सॅलरी स्लिप लागणार असली तरी चालेल. त्यानंतर या ठिकाणी वेबसाईटची माहिती दिलेली आहे, student dot Maharashtra dot G O V dot in he website मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. त्यानंतर प्रवेश अर्जाला किती शुल्क आहे, तर मित्रांनो लक्षात असू द्या, rte अंतर्गत ॲडमिशन झाल्यानंतर तुम्हाला एक रुपया पण फी लागणार नाहीये. त्यानंतर पालक किती शाळा व कोणत्या माध्यमासाठी अर्ज करू शकतात, तर मित्रांनो मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही एक किलोमीटर ते तीन किलोमीटर किंवा अधिक अंतर दहा किलोमीटर पर्यंत तुम्ही दहा शाळांचे पर्याय निवडू शकता. त्यानंतर मित्रांनो आपल्याला ॲडमिशन किलोमीटरचं अंतर सिलेक्ट करण्यासाठी आपल्याला गुगल मॅपचा वापर करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो यामध्ये अजून बरीचशी माहिती यामध्ये दिलेली आहे, तर ती सर्व माहिती आपण व्यवस्थित वाचून घ्यायची आहे आणि त्या पद्धतीत आपलं फॉर्मचे कागदपत्र जमा करून ठेवायचे आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने rte अंतर्गत ज्या पंचवीस जागा टक्के जागा आहेत त्याची संपूर्ण प्रोसेस या पद्धतीत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर यामध्ये काही क्युरी असेल तर तुम्ही माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकू शकता. तसेच तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.